The news line, अचूक वेधक.
कराड नगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजताच अनेक इच्छुकांनी रिंगणात उडी घेतली आहे. काही उमेदवारांनी तर आपली उमेदवारी जाहीर करून प्रचाराला सुरुवातही केली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार रेवती सागर बर्गे यांनी देखील आपला प्रचार सुरू केला आहे. प्रचाराच्या प्रारंभी भाजपाचे सातारा जिल्हाध्यक्ष आणि कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले तसेच भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार विनायक पावसकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून जनसंपर्काला सुरुवात केली. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. कराड परिसरातील जनतेचा कल भारतीय जनता पक्षाच्या दिशेने असल्याचे मत आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी व्यक्त केले. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह Amol Takle, the news line, Karad.
शुभारंभ आपण करतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला स्मरून आज ताकदीनं कामाला सगळे कार्यकर्ते लागलेले आहेत. घर टू घर पोचण्याची भूमिका ही आमच्या सगळ्या उमेदवारांनी घेतलेली आहे. आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा पावसकर साहेब यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन, प्रत्येक हुंबरा झिजवून, माणसांच्या अडीअडचणी जाणून घेऊन लोकांच्या समस्या सोडवण्याची हमी प्रत्येक घरामध्ये जाऊन देण्याचं काम अण्णांच्या माध्यमातून होतोय. इतर सुद्धा सगळे उमेदवार ताकदीनं कामाला लागलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टी प्रत्येक वॉर्डमध्ये जागृतपणे मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम, आपलं कमळ घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे. काल पहिल्यांदा स्पष्ट झालं की काँग्रेस पक्ष देखील निवडणुकीमध्ये उभा राहणार आहे आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ठरेल की लढत नेमकी कुठल्या पक्षाबरोबर होईल. गाव भारतीय जनता पार्टी बरोबर जाण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. मलकापूरमध्ये तर पाच जागा बिनविरोध झालेल्या आहेत आणि तिथं देखील जनता सगळी भारतीय जनता पार्टी बरोबर आहे असं चित्र निर्माण झालेलं आहे. कराड शहर देखील ताकदीनं लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी बरोबर उभं राहिलेलं आहे आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या विचाराचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सगळे वॉर्डमध्ये उभा असणारे देखील उमेदवार, प्रभागामध्ये उभे असलेले देखील उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील.
बाबा, अ, एक मिनिट बाबा, उद्या अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. भारतीय जनता पार्टीचे काही नाराज कार्यकर्ते असतील.
नाराज नाराज अजूनही.
भारतीय जनता पार्टीमध्ये नाराज कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात येईल आणि कुणालाही नाराज ठेवायचं नाही. सगळ्या लोकांना एका विचारानं आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सगळ्या बाकीच्या उमेदवारांबरोबर आम्ही उभं करू.
Okay.
The news line, अचूक वेधक.